Hello aspirants, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे संरक्षण. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज आहे ती एका क्षेपणास्त्राच्या चाचणीविषयीची आहे. आयोगाने एकदा तारीख दिली होती आणि त्या तारखेला कोणत्या क्षेपणास्त्राची चाचणी झाली होती असा प्रश्न विचारला होता, तेव्हा पण अग्नीच क्षेपणास्त्र त्या ठिकाणी होते. सो अग्नी एक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी त्या ठिकाणी भारतीय लष्कराने केलेली आहे 7 डिसेंबर 2023 रोजी. तारीख तुम्हाला लक्षात ठेवायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या चाचण्या APJ Abdul Kalam बेट ओडिशा इथं त्या ठिकाणी होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रेंज किती आहे बघा, 700 ते 1200 किलोमीटर रेंज आहे. हे जे काही अग्नी नावाचं क्षेपणास्त्र आहे ते जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं मध्यम पल्ल्याचं क्षेपणास्त्र त्या ठिकाणी आहे. ओके, येस. पुढचं क्षेपणास्त्र आहे आकाश. परंतु ह्या आकाश क्षेपणास्त्राने एक विक्रम केलेला आहे, ते म्हणजे एकाच वेळेला त्यानं 4 लक्षांचा भेद घेतला आहे, म्हणजे 4 टार्गेट एकाच वेळेला त्यानं हिट केलेले आहेत. ही जी महत्त्वाची चाचणी आहे ती 12 डिसेंबर रोजी झाली. एकाच वेळी 4 लक्षांना भेदण्याची क्षमता विकसित करणारा भारत हा जगातला पहिलाच देश आहे. याच्या अगोदर कोणत्याही देशाच्या कोणत्याही क्षेपणास्त्रानं एकाच वेळेला 4 लक्षांना एकाच वेळेला भेदण्याची क्षमता विकसित केली नाही. भारतीय हवाई दलानं ही चाचणी घेतली सूर्यलंका एअरफोर्स स्टेशन आंध्र प्रदेश या ठिकाणी. अस्त्र शक्ती नावाचा एक लष्करी युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता, त्यावेळेला भारताच्या हवाई दलानं आकाश नावाच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली आहे. हे आकाश नावाचं क्षेपणास्त्र जे आहे ते कमी पल्ल्याचं जमिनीवरून हवेत मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. 25 किलोमीटर रेंज आहे. DRDOनं त्याचं डेव्हलपमेंट केले आहे आणि भारत डायनामिक्स लिमिटेडकडून त्याचं उत्पादन त्या ठिकाणी केलं जातं. नंतर दुसऱ्या महायुद्धाच्या स्मृती जागवणारं एक संग्रहालय जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. सो बेसिकली काय प्रकार आहे आपण बघूयात. सो ह्या संग्रहालयाचं नाव आहे the hump. Basically दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जे मित्र राष्ट्रांचे जे काही हवाई सैनिक होते त्या हवाई काही सैनिकांना टोपण नाव म्हणून the hump या नावानं ओळखलं जायचं. सो जे काही हवाई सैनिक आहेत, हवाई शहीद झालेले हवाई सैनिक आहेत, त्यांच्या स्मरणार्थ the hump नावाचं एक संग्रहालय त्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. कुठं? पासीघाट या ठिकाणी, जे अरुणाचल प्रदेशमधलं ठिकाण आहे, ज्याचं उद्घाटन केलेलं आहे एरिक गार्सेटी, जे अमेरिकेतील भारताचे राजदूत आहेत, पेमा खांडू जे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पुढाकारानं हे संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात मित्र राष्ट्रांच्या शहीद झालेल्या हवाई सैनिकांना समर्पित असलेलं हे संग्रहालय आहे. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हे जे काही हवाई सैनिक होते त्यांना the hump या नावानं ओळखलं जायचं, म्हणून त्यांच्याच नावानं हे संग्रहालय विकसित करण्यात आलेलं आहे. या संग्रहालयात अपघात झालेल्या विमानांचे काही अवशेष ठेवले जाणार आहेत, जिथं लोक जाऊन अवशेष पाहू शकतील. ओके, सो अशा प्रकारचं हे त्या ठिकाणी हंप नावाचं जे काही संग्रहालय आहे ते आहे. नंतर सशस्त्र ड्रोनसाठी भारतानं अमेरिकेसोबत करार केलेला आहे. सो आयोग प्रश्न विचारू शकतं की MQ-9B predator नावाचं जे काही ड्रोन आहे ते भारत खालीपैकी कोणत्या देशाकडून खरेदी करणार आहे? सो अमेरिका मार्च 2024 मध्ये या करारावर सही होण्याची शक्यता आहे. टोटल 31 ड्रोन अमेरिकेकडून भारताला पुरवले जाणार आहेत. 3 अब्ज डॉलर इतका खर्च त्या ठिकाणी आहे आणि पुढील कालावधीत अमेरिकी काँग्रेसकडून याला मंजुरी येण्याची शक्यता आहे. जसं आपण आपल्या देशाची काही संसद आहे त्याला पार्लिमेंट म्हणतो, तसं अमेरिकेच्या पार्लिमेंटला काँग्रेस आहे, काँग्रेस म्हटलं जातं. सो काँग्रेसकडून भविष्यात मंजुरी दिली जाऊ शकते. MQ-9B predator ह्याचं उत्पादन जे आहे ते अमेरिकेतल्या जनरल ॲटॉमिक्स नावाच्या कंपनीकडून केलं जातं. हे एक मानवरहित लढाऊ ड्रोन आहे, म्हणजे या माध्यमातून दुसऱ्या देशांवर, दुसऱ्या देशाच्या हवाई तळांवर, विमानांवरती सशस्त्र हल्ला त्या ठिकाणी केला जातो. दूरवरील हल्लेखोरांचा अचूक वेध घेणे आणि टेहळणी करणे म्हणजे सर्व्हिलन्स करणं, म्हणजे आपल्या डोक्यावरती ते खूप उंचावर आपल्यावर ऑब्झर्वेशन ठेवत असतं, सर्व्हिलन्स करत असताना हे आपल्याला कळत पण नाही. सो फार उंचीवरून टेहळणी करणं किंवा सर्व्हिलन्स करणं हे त्यासाठी आहे. ओके, इथं MQ-9B प्रिडेटरचा फोटो टाकलेला आहे. काही लोकांना असं वाटू शकतं की हे विमान वगैरे आहे का, तर हे विमान नाही आहे, तर मानवरहित सशस्त्र ड्रोन त्या ठिकाणी आहे आणि त्याचं नाव आहे MQ-9B predator. अमेरिकेतली जनरल ॲटॉमिक्स नावाच्या कंपनीकडून त्याचं उत्पादन केलं जातं. ओके, येस. नंतर भारतीय नौदलांसाठी 3 पाणबुडी विरोधी जहाजं जी आहेत ती अनावरण करण्यात आलेली आहेत आणि त्यांची नावं आहेत INS Mahe, INS Malvan आणि INS Mangrol. So लक्षात ठेवा, ही काय आहेत तर अँटी सबमरीन जहाजं त्या ठिकाणी आहे. ओके, पाणबुडी विरोधी उथळ पाण्यामध्ये टोटल भारतीय नौदलासाठी 8 जहाजं विकसित केली जाणार आहेत, त्यातली ही पहिली 3 आहेत. So anti submarine warfare shallow water क्राफ्ट्समधली जी काही 8 त्या ठिकाणी जहाजं आहेत, त्या 8 जहाजांमधली ही 3 त्या ठिकाणी काय आहेत, जहाजं आहेत. सो लक्षात ठेवा, आयोग इथं प्रश्न विचारू शकतं, माहे, मालवण आणि मंगरोळ काय आहेत, तर पाणबुडी विरोधी जहाजं त्या ठिकाणी आहेत. कोचिन शिपयार्ड लिमिटेडकडून त्यांची बांधणी त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. ओके, नंतर आहे ॲटोनॉमस फ्लाइंग विंग टेक्नॉलॉजी डेमॉन्स्ट्रेटरची यशस्वी चाचणी त्या ठिकाणी झालेली आहे.
स्वदेशी हायस्पीड फ्लाइंग विंग मानवरहित हवाई वाहन त्या ठिकाणी आहे. सो हे जर बघितलं तुम्ही तर हे काय आहे, तर हे एक स्वदेशी हायस्पीड फ्लाइंग विंग मानवरहित हवाई वाहन आहे. चित्रकूट या ठिकाणी DRDOनं त्याची चाचणी त्या ठिकाणी घेतलेली आहे. जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे autonomics flying wing technology demonstrator त्या ठिकाणी आहे. एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एस्टॅब्लिशमेंट जी DRDO अंतर्गत काम करणारी संस्था आहे त्यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. अशा प्रकारचे अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या निवडक देशांमध्ये आता भारताचा समावेश झालेला आहे. याच्यापूर्वी जुलै 2022 मध्ये याची चाचणी करण्यात आली होती. याची वैशिष्ट्य काय आहेत बघा, जर तुम्ही आकार बघितला तर बाणाच्या पात्यासारखा आहे. जर आपण बाण बघितला तर अशा प्रकारचा तो बाण असतो. सो शेप पण तसाच आहे. सो बाणाच्या पात्यासारखा त्याचा आकार आहे. अत्यंत हलक्या वजनाच्या कार्बन फायबरपासून त्याची निर्मिती त्या ठिकाणी केलेली आहे. कशाचीही आवश्यकता न भासता स्वतःहून जमिनी उतरण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. सो त्याला कुठल्याही प्रकारचे त्यात माणूस नसणार आहे, तो तुम्ही आहे तिथल्या ठिकाणाहून त्याला कंट्रोल त्या ठिकाणी करू शकता. ओके, येस. नंतर आहे चर्चेतील जहाज, त्याचं नाव आहे INS Tarmugli. Okay, so INS Tarmugli जे आहे ते आपण एकेकाळी मालदीव देशाला भेट स्वरूपात दिलं होतं, परंतु मालदीव देशानं हे जहाज जे आहे ते परत आपल्या भारताला परत केलेलं आहे आणि परत आपण हे जे काही INS Tarmugli नावाचं जहाज आहे ते भारतीय नौदलामध्ये समाविष्ट केलेलं आहे. सो चर्चेत असण्याचं कारण काय आहे, मालदीव देशाला भेट दिलेले आणि एकेकाळी नौदलातून निवृत्त झालेले INS Tarmugli जहाज पुन्हा भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे ते भारतीय नौदलातून सुरुवातीला निवृत्त झालं म्हणून आपण ते मालदीवला भेट स्वरूपात दिलं. मालदीवचे नवीन जे अध्यक्ष आलेले आहेत त्यांनी हे जे काही जहाज आहे ते परत आपल्या भारताला दिलेलं आहे. परत आपण हे नौदलामध्ये समाविष्ट केलेलं आहे. सो मोहम्मद मुइझू हे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष आहेत. ते राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर दोन्ही देशामधले जे काही राजनैतिक संबंध आहेत, डिप्लोमॅटिक रिलेशन, ते थोडे बदलले. त्यामुळं हे जे जहाज आहे ते परत भारताला परत करण्यात आलेलं आहे. भारतीय नौदलात सामील होण्यापूर्वी विशाखापट्टणम इथं जो काही जहाज आहे त्या जहाजाचं नूतनीकरण आणि सुधारणा त्या ठिकाणी करण्यात आली. मे 2023 मध्ये मालदीवच्या तटरक्षक दलाला त्या ठिकाणी भेट देण्यात आलं होतं आणि त्यावेळेला MCGS Huravee या नावानं तरमुगलीचं नामकरण देखील केलेलं होतं. सो हा INS Tarmugli काय आहे, तर कार निकोबार वर्गातील हे एक गस्ती जहाज आहे. हे एक सर्व्हिलन्स शिप त्या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेला समुद्रामध्ये काही बेकायदेशीर गोष्टी चालू असतात, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी असलेलं एक सर्व्हिलन्स शिप आहे. कार नाव कुठून आलं तर सॉरी सॉरी कार निकोबार गटातील आहे. सो अंदमान द्वीपसमूहातील तरमुगली नावाचं एक बेट आहे, त्या तरमुगली नावाच्या बेटावरून इथं हे तरमुगली तुम्हाला आता शब्द लक्षात आला असेल की तरमुगली काय आहे, तर तरमुगली नावाचं अंदमान द्वीपसमूहातील एक बेट आहे, त्याच्यावरून त्याचं नाव तरमुगली असं करण्यात आलेलं आहे. Garden Reach Ship Builders and Engineers कडून त्याचं उत्पादन केलेलं आहे. मे 9, 2016मध्ये हे भारतीय नौदलात दाखल झालं आणि 2023मध्ये ते निवृत्त झालं. आपण ते नंतर मालदीवला दिलं, मालदीवनं परत आपल्याला दिलेलं आहे, परत ते आपण भारतीय नौदलात समाविष्ट केलेलं आहे. नंतर आहे INS Sandhyank. काय आहे हे INS Sandhyank? भारतीय नौदलाकडे सुपूर्द करण्यात आलेलं आजपर्यंतचं देशातील सर्वात मोठं सर्वे वेझल आहे, एक सर्वेक्षण जहाज आहे. आणि यांचं वैशिष्ट्य काय, हे आतापर्यंतचं सर्वात मोठं सर्वेक्षण जहाज आहे. Garden Reach Ship Builders and Engineers कडून त्याचं उत्पादन झालेलं आहे. GRSE द्वारे 4 सर्वेक्षण जहाजं त्या ठिकाणी बांधण्यात येत आहे. त्यातलं हे पहिलं जहाज आहे, 110 मीटर त्या ठिकाणी त्याचं लांबी आहे. सो बेसिकली आयोग प्रश्न विचारताना इथंच विचारेल. सो हे एक सर्वे वेझल आहे आणि आतापर्यंतचं सर्वात मोठं आहे आणि बांधणी कुठे केली आहे? GRSE. नंतर INS Imphal नावाची एक विनाशिका आहे, स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. त्या इम्फाळच्या बोधचिन्हाचं म्हणजेच क्रेस्टचं अनावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. राजनाथ सिंह जे केंद्रीय संरक्षण मंत्री आहेत त्यांनी त्याचं अनावरण केलं. ह्या बोधचिन्हामध्ये काय आहे, तर ह्या बोधचिन्हाच्या डावीकडे कांगला पॅलेस आहे. हे कांगला पॅलेस काय आहे, तर INS Imphal, हे इम्फाळ कुठले काय आहे, मणिपूरची राजधानी त्या ठिकाणी आहे. सो मणिपूरमधील महत्त्वाचं एक ऐतिहासिक आणि पुरातत्व स्थळ आहे, त्याचं नाव आहे कांगला. आणि दुसरं आहे उजवीकडे कांगलासा, ड्रॅगनचे डोके आणि सिंहाचं शरीर असलेला मणिपूर राज्याचं जो काही राज्यचिन्ह आहे त्याला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, कांगलासा. सो तुम्हाला ह्या ठिकाणी दिसते बघा, डावीकडे इथं कांगला पॅलेस आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कांगलासा त्या ठिकाणी आहे. सो बेसिकली INS इम्फाळचं जे काही बोधचिन्ह आहे, अशा प्रकारचं बोधचिन्ह, त्या बोधचिन्हावरती कांगलासा आणि कांगला पॅलेस त्या ठिकाणी एम्बॉस करण्यात आलेलं आहे. INS Imphal काय आहे, तर ही विशाखापट्टणम वर्गातील तिसरी स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर त्या ठिकाणी आहे. सो आयोग प्रश्न विचारू शकतं की INS Imphal कोणत्या कॅटेगरीतली आहे, तर विशाखापट्टणम वर्गातील आहे. आणि काय आहे ती, तर तिसरी स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. स्टेल्थ म्हणजे असं एखादं जहाज जे शत्रूच्या रडाराच्या टप्प्यात येत नाही किंवा शत्रूच्या रडाराला चकवा देण्याची क्षमता असते. गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये काही क्षेपणास्त्र बसवण्यात आलेले आहेत जे दुसऱ्या देशांच्या युद्धनौकांवर हल्ला करू शकतं. माझगाव डॉकनं प्रकल्प 15B अंतर्गत त्याचं उत्पादन केलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये इम्फाळच्या लढाईत लढलेल्या भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ INS Imphal असं त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. ईशान्य भारतातील शहराच्या नावावरून नामकरण केलेलं भारतीय नौदलातील हे पहिलंच जहाज आहे. ईशान्य भारतातील याच्या अगोदर कोणत्याही शहराच्या नावानं एखाद्या जहाजाला त्या ठिकाणी नाव देण्यात आलेलं नव्हतं. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, INS Imphal ही विशाखापट्टणम वर्गातील तिसरी स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर आहे. माझगाव डॉक अंतर्गत प्रकल्प बी अंतर्गत त्याचं उत्पादन त्या ठिकाणी केलेलं आहे. नंतर भारतातील जे काही नौदलांचे हुद्दे आहेत, हुद्दे म्हणजे पदनाम, ओके, ॲडमिरल, व्हाईस ॲडमिरल, जी काही भारतीय नौदलातील हुद्दे आहेत, नावं आहेत, त्यांचं भारतीयकरण करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. घोषणा केली पंतप्रधान नरेंद्र मोदी. निमित्त होतं 4 डिसेंबरचं, कारण 4 डिसेंबर हा भारतीय नौदल दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा जो काही नौदल दिवस आहे तो यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. सो नौदलातील जे काही अधिकारी वर्गांचे हुद्दे आहेत, आपण त्याला रँक म्हणू शकतो, त्यांचं भारतीय संस्कृतीनुसार नामकरण करण्यात येणार आहे. सो भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणतात, हे जे काही <clears throat> त्या ठिकाणी इंडियन नेव्हीमधल्या रँक आहेत त्या रँकांचं भारतीय संस्कृतीनुसार नामकरण त्या ठिकाणी करा. सो सध्याला भारताची नौदल अधिकाऱ्यातली जी काही ज्येष्ठानुसार नावं आहेत ते आहेत ॲडमिरल. सो भारतातील नौदलातील सर्वोच्च पद जे आहे त्याला ॲडमिरल असं म्हटलं जातं. नंतर आहे vice admiral, rear admiral, commodore, captain, commander, lieutenant commander, lieutenant, sub lieutenant, midshipman अशी त्यातली नावं आहेत. आणि ह्यांची नावं जी आहेत त्यांची आता इंडियन कल्चरला धरून त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, सो जसं आपण म्हणतो ना कान्होजी आंग्रे आरमार प्रमुख, सो आरमार हा भारतीय संस्कृतीचा शब्द झाला. सो तशी नावं काहीतरी त्या ठिकाणी देण्यात येतील. सो भविष्यात असं आपल्याला ऐकायला मिळू शकतं, भारताच्या नौदलाचे आरमार प्रमुख हे आहेत. सो असं नावं असू शकतात. सो जी नावं सध्याला इंग्लिश आहेत ती भारतीय नावानुसार त्याचं नामकरण करण्यात यावं असं त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी आहे. ओके, येस, जगभरातील नौदलांमध्ये ही प्रचलित असलेली पदं आहेत. या हुद्द्यांची स्वतंत्र ओळख त्या ठिकाणी आहे, परंतु भारतीय परंपरेनुसार त्यांचं जर नामकरण झालं तर जगातील नौदलांना प्रत्येक हुद्द्याची ओळख पटण्यात अडचणी येऊ शकतात, कारण जगभरामध्ये नौदलातील जी काही रँक्स आहेत ती याच नावानं ओळखले जातात. जर भारतीय परंपरेनुसार आपण जर नावं बदलायचं ठरवलं तर भविष्यात अशा अडचण होऊ शकते की आपण त्यांचं पद आणि आपलं पद हे डिफरन्शिएट कसं त्या ठिकाणी करणार. ओके, नंतर डिसेंबर 2023 मध्ये काही महत्त्वाचे युद्ध सराव झाले. त्यातला पहिला आहे मित्रशक्ती भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यान पुणे औंध या ठिकाणी, वज्रप्रहार भारत आणि अमेरिका मेघालयच्या त्या ठिकाणी दरम्यान, विनबॅक्स भारत आणि व्हिएतनाम. ओके, त्या ठिकाणी Vietnam India maritime exercise असं त्याचं पूर्ण नाव त्या ठिकाणी आहे. सो त्यातला त्यात वज्रप्रहार हा फार महत्त्वाचा त्या ठिकाणी आहे. आता आपण सुपर वन लाईनर बघूयात, ज्याला पूर्वी आपण संक्षिप्त घडामोडी असं नाव त्या ठिकाणी नाव दिलेलं होतं. सो आंध्र प्रदेश या ठिकाणी भारताच्या हवाई दलानं एक हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची चाचणी घेतली. त्याचं नाव आहे समर. लक्षात ठेवा, समर काय आहे तर ही एक हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणाली आहे. म्हणजे जर एअरमधून किंवा हवाई काही क्षेपणास्त्रांनी जर भारताच्या विशिष्ट ठिकाणी हल्ला केला तर त्यांना हवेतच नष्ट करण्याची क्षमता या समरमध्ये आहे. Surface to air missile for assured retaliation. नंतर सियाचन ही जगातली सर्वात उंच युद्धभूमी समजली जाते. या ठिकाणी तैनात होणाऱ्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी, त्यांचं नाव आहे कॅप्टन गीतिका कौल. सो सियाचन हे हायेस्ट बॅटलफील्ड आहे, तिथं कॅप्टन गीतिका कौल आता डिप्लॉय झालेले आहेत आणि अशा प्रकारच्या डिप्लॉय होणाऱ्या त्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी त्या ठिकाणी आहेत. नंतर सियाचीन या ठिकाणी ऑपरेशनल पोस्टवर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी, त्यांचं नाव आहे कॅप्टन फातिमा वसीम. सो दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत बघा. एक आहेत कॅप्टन गीतिका कौल, ह्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी आहेत ज्या तैनात झालेल्या आहेत. पण इथे एक वेगळा शब्द आहे बघा, ऑपरेशनल पोस्ट. जर ऑपरेशनल पोस्ट विचारलं तर कॅप्टन फातिमा वासिम आणि रेग्युलर जर तैनात होणाऱ्या विचारलं तर कॅप्टन गीतिका कौल. नंतर भारतीय नौदलात युद्धनौकेचं नेतृत्व करणारी पहिली महिला अधिकारी, त्यांचं नाव आहे प्रेरणा देवस्थळी. INS Trikand नावाची एक जहाज आहे, त्याच्या कमांडिंग ऑफिसर त्या ठिकाणी आहे. कमांडिंग ऑफिसर म्हणजे त्या जी काही जहाज असतं त्याच्यावरचा तो प्रमुख असतो. भारतीय नौदल अकादमीमध्ये ॲडमिरल्स कप जिंकणारा संघ इटली, इटलीच्या नौदलाच्या संघानं अशा प्रकारे ॲडमिरल्स कप जिंकलेला आहे. नंतर राज्यपालांच्या मदतीस म्हणजे त्याला 8D camp असं म्हटलं जातं, म्हणून नियुक्त केलेल्या सशस्त्र दलातील पहिल्या महिला अधिकारी squadron leader Manisha Padhi. Okay, so हे एड टू कॅम्प म्हणजे राज्यपालांचे मदतनीस म्हणजे काय, तर बऱ्याच वेळेला तुम्ही <clears throat> काही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचे शपथविधी पाहिले असतील तर त्या ठिकाणी तुमचे जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांना शपथ कोण देतं, राज्यपाल देतात. आणि राज्यपालांच्या पाठीमागं काही युनिफॉर्म सर्व्हिस किंवा युनिफॉर्म घातलेले अधिकारी तुम्हाला दिसतात. बऱ्याच वेळा ते आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधले असतात. सो जे काही राज्यपाल असतात त्यांना मदत करण्यासाठी एक लष्करातला अधिकारी किंवा एखादी महिला अधिकारी त्या ठिकाणी नियुक्ती केली जाते. सो राज्यपालांच्या मदतनीस म्हणून पहिल्यांदाच एका सशस्त्र दलातील महिलेला नियुक्त केलेलं आहे, त्यांचं नाव आहे स्क्वॉड्रन लीडर मनीषा पाधी. ओके, नंतर सशस्त्र दल रक्त संक्रमण केंद्राचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला colonel Sunita. Okay, arm force transfusion centre म्हणजे ज्या ठिकाणी आर्मीचे एक हॉस्पिटल आहे तिथं रक्तसंक्रमण त्या ठिकाणी केलं जातं, त्यांच्या प्रमुख आहेत कर्नल सुनीता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नुकताच मानाचा प्रेसिडेंट कलर हा जो सन्मान आहे तो AFMC arms force medical college जे आहे पुण्यामधलं त्यांना देण्यात आलेला आहे. लष्कर साहित्य महोत्सव जो आहे तो 23चा झालेला आहे चंदीगडमध्ये आणि 24चा होणार आहे अमृतसरमध्ये. नंतर तेल उत्पादन प्लॅटफॉर्मवर उद्भवू शकणाऱ्या विविध आपत्कालीन परिस्थितीत तोंड देणे आणि उपाययोजना करण्यासाठी भारतीय नौदलानं मुंबई इथं किनाऱ्यालगत आयोजित केलेला युद्ध सराव प्रस्ताव. ओके, सो प्रस्थान, हे प्रस्थान काय आहे तर सगळ्यांना माहीत आहे, ONGC असेल किंवा बाकीच्या कंपन्या असतील तर त्या भर समुद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी काय करत असतात, तेलाचं उत्खनन करत असतात. परंतु जेव्हा तेलाचं उत्खनन करत असतात तेव्हा सागरामध्ये काही आपत्कालीन निर्मिती परिस्थिती निर्माण झाली तर तिथं असणारे कर्मचारी असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्यांना सेफली बाहेर काढण्यासाठी अशा प्रकारचे ऑपरेशन्स राबवले जातात आणि त्याची एक रंगीत तालीम म्हणून प्रस्थान नावाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सो तेल उत्पादन प्लॅटफॉर्म म्हणजे काय, तर भर समुद्रामध्ये जे काही तेलाचं उत्खनन करण्याचे प्लॅन्ट आपण उभारलेले आहेत त्याच्या संरक्षणासाठीचा हा उपक्रम त्या ठिकाणी आहे. नंतर आशियान, आशियान म्हणजे Association of South East Asian Nation संघटनेतील महिला अधिकाऱ्यांना सक्षम करण्यासाठी टेबल टॉप सरावाचं आयोजन करणारं संरक्षण दल. भारतीय लष्करानं एशियानमधील महिला अधिकाऱ्यांसाठी एक सराव त्या ठिकाणी आयोजित केला होता. नंतर श्रीलंकेच्या गोल्डन औल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले भारतीय सेना दलातील अधिकारी. सो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की गोल्डन औल पुरस्कार कोणत्या देशानं दिलेला आहे? श्रीलंका. आणि कुणाला मिळालेला आहे? Wing commander Sumit Mahajan, major Rohit आणि लेफ्टनंट कमांडर सनी शर्मा यांना गोल्डन आउल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे. तंत्रज्ञान विकासाला चालना देण्यासाठी भारतीय नौदलासोबत सहकार्य करणारी संस्था IIT Kanpur. अलीकडचं जग डिजिटल युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. सो भारतीय नौदलानं IIT कानपूरसोबत अशा प्रकारचा एक सहकार्य करार केलेला आहे. देशातील पहिले अस्थिमज्जा प्रत्यारोपण, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो, त्यांचं जे काय ट्रान्सप्लांटेशन उपक्रम आहे तो आर्मी हॉस्पिटल नवी दिल्ली या ठिकाणी झाला. जम्मू काश्मीर हा सीमावर्ती भाग जिथं आहे तिथं मोठ्या प्रमाणात दहशतवादी लपलेले असतात. सो ह्या दहशतवाद्यांना शोधून काढून त्यांना समाप्त करण्यासाठी ऑपरेशन सोलकी नावाची मोहीम भारतीय लष्करानं त्या ठिकाणी राबवलेली होती. ओके, नंतर DRDOनं एक स्वदेशी रणगाडा विकसित केलेला आहे, त्याचं नाव आहे झोरावर. ओके, नंतर सम्राट अलेक्झांडर 3 किंवा तिसरा आणि क्रास्नोयार्स्क नावाच्या आण्विक शक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्यांचं अनावरण करणारा देश रशियानं अशा प्रकारच्या दोन ज्या काही पाणबुड्या आहेत ज्या न्यूक्लिअर एनर्जी चालतात त्यांचं अनावरण केलेलं आहे. हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांनी सुसज्ज असलेल्या क्रार, त्याला एक्झॅक्टली प्रोनाऊन्सिएशन करणं अवघड आहे, सो तर करार असा शब्द वापरलेला आहे, या लढाऊ ड्रोनचं अनावरण करणारा देश इराण. नंतर फतेह 2 नावाच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची चाचणी घेणारा देश इराण. ओके, सो प्रश्न विचारला जाऊ शकतो की फतेह 2 नावाचं क्षेपणास्त्र कोणाचं आहे? इराण या देशाचं आहे. ओके, चलो नेहमीप्रमाणे आता आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय गोष्टी त्या ठिकाणी शिकलेलो आहोत. अग्नी 1 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाली 7 डिसेंबरला. 700 ते 1200 किलोमीटर इतका त्याचा पल्ला आहे. हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारं मध्यम पल्ल्याचं क्षेपणास्त्र आहे. आकाशनं एकाच वेळेला 4 लक्षांचा भेद घेण्याची किमया केलेली आहे आणि अशा प्रकारे चाचणी करणारा भारत जगातला पहिलाच देश आहे. अस्त्रशक्ती नावाचा लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता, तिथं आकाशने ही यशस्वी चाचणी त्या ठिकाणी केलेली आहे 12 डिसेंबर 2023ला. आकाश हे कमी पल्ल्याचं जमिनीवरून हवेत मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. 25 किलोमीटर इतकी रेंज आहे. भारत डायनामिक्स लिमिटेडकडून त्याचं उत्पादन केलं जातं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ज्या काही स्मृती झाल्या त्या जागवण्यासाठी the hump नावाचं म्युझियम जे आहे ते अरुणाचल प्रदेशमध्ये उभारलं जातं. एरिक गार्सेटी यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. पेमा खांडू जे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. दुसऱ्या महायुद्धात मित्र राष्ट्रांच्या वतीनं जे काही हवाई सैनिक होते त्यांना हंप असं म्हटलं जायचं, म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ या संग्रहालयाचं नाव हंप असं ठेवण्यात आलेलं आहे. सशस्त्र ड्रोनसाठी भारतानं अमेरिकेसोबत करार केलेला आहे. या अंतर्गत MQ-9B predator नावाची मानवरहित जी काही ड्रोन आहे ती भारताला सप्लाय केली जाणार आहे. टोटल 31 ड्रोन त्या ठिकाणी आहे. 3 अब्ज डॉलरचा करार आहे. जनरल ॲटॉमिक्स नावाची कंपनी आहे जी त्याचं उत्पादन करते. दूरवरील हल्लेखोरांचा अचूक वेध घेणं आणि उंचावरून सर्व्हिलन्स करणं यासाठी त्याचा उपयोग केला जातो. पाणबुडी विरोधी 3 जहाजं भारताच्या नौदलात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यांचं नाव आहे INS माहे, मालवण आणि मंगरोळ. ओके, सो अशा प्रकारची 8 जहाजं बांधण्यात येणार आहेत. त्यातलं हे तिसरं, पहिली 3 जहाजं त्या ठिकाणी आहेत. कोचिन शिपयार्डकडून त्यांची बांधणी झालेली आहे. Autonomous flying wing technology demonstrator आहे. हे एक स्वदेशी विकसित हायस्पीड फ्लाइंग विंग मानवरहित विमान त्या ठिकाणी आहे. चित्रकूट इथं DRDOने त्याची चाचणी घेतली. जुलै 2022मध्ये त्याची चाचणी घेण्यात आली होती. बाणाच्या पात्यासारखा आकार, अत्यंत हलक्या वजनाच्या कार्बनपासून बनलेल्या पदार्थापासून त्याची निर्मिती आणि स्वतःहून जमिनीवर उतरण्याची क्षमता त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. INS Tarmugli नावाचं एक जहाज होतं जे आपण भारताच्या नौदलातून निवृत्त केलं. त्याच्यानंतर आपण ते मालदीवला भेट स्वरूपात त्या ठिकाणी दिलं होतं, परंतु भारत आणि मालदीवचे संबंध बिघडल्यानंतर मालदीवने हे जहाज जे आहे ते परत भारताला दिलेलं आहे. भारतानं परत हे नौदलामध्ये समाविष्ट केलेलं आहे. हे एक गस्ती जहाज आहे. तरमुगली नावाचं अंदमान द्वीपसमूहातील एक बेट आहे, त्या बेटाच्या नावावरून त्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. गार्डन रिच शिप बिल्डर्सनं त्याचं उत्पादन त्या ठिकाणी केलेलं आहे. जेव्हा हे मालदीवकडे गेलेलं होतं तेव्हा मालदीवनं त्याचं नाव MCGS Huravee असं त्याचं नाव केलेलं होतं. INS Sandhyank हे आजपर्यंतचं देशाच्या नौदलात समाविष्ट करण्यात आलेलं सर्वात मोठं सर्वेक्षण जहाज आहे. अशा प्रकारची 4 सर्वेक्षण जहाजं समाविष्ट केले जाणार आहेत. त्यातलं हे पहिलं जहाज त्या ठिकाणी आहे. 110 मीटर त्याची लांबी त्या ठिकाणी आहे. INS इम्फाळच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलेलं आहे राजनाथ सिंग यांच्या हस्ते.
हे जे काही बोधचिन्ह आहे त्याच्या डावीकडं कांगला पॅलेस आहे, मणिपूरमधील ऐतिहासिक आणि पुरातत्व स्थळ आहे. आणि उजवीकडं आहे एक कांगलासा. कंगलासा काय आहे तर कंगलासा ड्रॅगनचं डोकं आणि सिंहाचं शरीर असलेलं मणिपूर राज्याचं राज्यचिन्ह त्या ठिकाणी आहे. INS Imphal ही विशाखापट्टणम वर्गातील तिसरी स्टेल्थ गायडेड मिसाईल डिस्ट्रॉयर त्या ठिकाणी आहे. माझगाव डॉकनं प्रकल्प 15B अंतर्गत त्याचं उत्पादन केलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धात इम्फाळच्या लढाईत मरण पावलेल्या जे काही भारतीय सैनिक आहेत त्यांच्या स्मरणार्थ INS Imphal असं त्याचं नामकरण केलेलं आहे. ईशान्य भारतातील शहरांच्या नावावरून नामकरण करण्यात आलेली ही एकमेव आणि पहिले जहाज त्या ठिकाणी आहे. भारतातील जी काही नौदलांतील रँक आहेत त्यांचं भारतीयकरण करण्याचा प्रस्ताव नरेंद्र मोदी यांनी भारतीय नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर रोजी त्या ठिकाणी केला. सो त्यांचं म्हणणं असं आहे की ही जी काही admiral, vice admiral, rear admiral, commodore नावाची पदं आहेत त्यांचं नामकरण भारताच्या संस्कृतीनुसार त्या ठिकाणी करण्यात यावं. परंतु भविष्यात जगातील नौदलातील जी काही अशीच प्रकारची पदं आहेत आणि आपली पदं याच्यामध्ये डिफरन्शिएट करायला आपल्याला काही अडचणी येऊ शकतात. मित्रशक्ती भारत आणि श्रीलंका, वज्रप्रहार भारत आणि अमेरिका, विम्बॅक्स भारत आणि व्हिएतनाममधले युद्ध सराव आहेत जे डिसेंबर 2023 मध्ये पार पडलेले आहे. आंध्र प्रदेश इथं भारतीय हवाई दलाने एक हवाई संरक्षण क्षेपणास्त्र प्रणालीची चाचणी घेतली, त्याचं नाव आहे समर. सियाचीन इथं तैनात होणाऱ्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी कॅप्टन गीतिका कौल. सियाचीन इथं ऑपरेशनल पोस्टवर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कॅप्टन फातिमा वासिम. कोणत्याही युद्धनौकेचं नेतृत्व करणारी पहिली महिला प्रेरणा देवस्थळी INS त्रिखंडच्या नेतृत्व तयार करणार आहेत. नौदल अकादमीमध्ये ॲडमिरल्स कप इटलीच्या संघानं त्या ठिकाणी जिंकलेला आहे. नंतर राज्यपालाच्या मदतनीस म्हणून स्क्वॉड्रन लीडर मनीषा पाधी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे त्या नियुक्त करण्यात आलेल्या सशस्त्र दलातील पहिल्या महिला अधिकारी आहेत. नंतर सशस्त्र दल रक्त संक्रमण केंद्राचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला कर्नल सुनीता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते AFMC medical कॉलेजला मानाचा प्रेसिडेंट कलर देण्यात आला. लष्करी साहित्य महोत्सव 2023चा चंदीगडमध्ये पार पडलेला आहे. तेल उत्पादन प्लॅटफॉर्मवर उद्भवू शकणाऱ्या ज्या काही आपत्कालीन परिस्थिती आहे त्याला तोंड देण्यासाठी भारताच्या नौदलानं मुंबईच्या किनाऱ्याजवळ INS प्रस्थान नावाचा एक युद्ध सराव आयोजित केलेला होता. आशियामधल्या महिला अधिकाऱ्यांना सक्षम करण्यासाठी भारताच्या लष्करानं एक युद्ध सराव आयोजित केलेला होता. गोल्डन आउल नावाच्या श्रीलंकेचा जो काही पुरस्कार आहे तो wing commander Sumit Mahajan, major Rohit आणि लेफ्टनंट कमांडर सनी शर्मा यांना देण्यात आला आहे. तंत्रज्ञान विकासाला चालना देण्यासाठी भारतीय नौदलासोबत IIT कानपूरनं सामंजस्य करार केलेला आहे. देशातील पहिली अस्थिमज्जा प्रत्यारोपण आर्मी हॉस्पिटलमध्ये आहे. दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी भारतीय लष्करानं ऑपरेशन सोलकी राबवलेलं होतं.
DRDOनं झोरावर नावाचा स्वदेशी रणगाडा विकसित केलेला आहे. रशियानं सम्राट अलेक्झांडर तिसरा आणि क्रास्नोयार्स्क नावाच्या आण्विक शक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्यांचं अनावरण केलेलं आहे. करार नावाचा एक इराणनं लढाऊ ड्रोनचं अनावरण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि याच इराणनं फतेह 2 नावाच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी देखील घेतलेली आहे. आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो, परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.